राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी मी प्रार्थना करते. चला, मला दुकानातून फोन पण आला आहे. आज पण खूप टाईम झाला, तर आता असंच जाऊ. आता काही साडी वगैरे चेंज करणार नाही. दुकानात गिऱ्हाईक आलेले आहे, तर तिचा फोन आला, म्हणे मी दुकानात आले, तुमची वाट बघते. तर चला ठीक आहे मैत्रिणी, दुकानात जाऊ. आता दुकानात भेटू आपण. चला बोला पटकन, काय बोलायचं होतं तुम्हाला?
बोल पटकन. बोल ना आता.
मला काय बोलायचं?
अरे बोल ना पटकन.
काय नव्हतं बोल.
मला बोलून घेतलं तुम्ही घरून.
मी घरून बोलून घेतले बाईला, गाऊनवाली बाई.
मी नाही नाही बोल बोल.
अरे बोल ना पटकन, व्हिडिओ चालू आहे.
हम्म.
बोला पटकन.
नको करू. मला मला काहीच आठवत नाही.
हा बघा मैत्रिणींनो, आता कॅमेऱ्यासमोर काहीच आठवत नाही. आधी आठवत होतो त्याला. आधी बोलायला लागला मला टमटम, मी तुमचे रोज व्हिडिओ बघतो ना, असं झालं आणि तसं झालं. आता कॅमेऱ्यासमोर घेतला ना तर तोंडच बंद केलं त्याने, हातात लावला बघा तोंडाला.
बोल ना,
बोला पटकन, बोला बोला बघा, बोला पटकन.
बोल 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 बोल.
बोल ना. आम्ही तुमचे रोज व्हिडिओ पाहतो म्हणा.
बोल ना तू.
आम्हाला काय देणार आहे?
जाऊ दे मग तुम्ही नाही. हा गण म्हणे बघा, याला वाटलं आईला काय ऐकलंच नाही, मी सगळं ऐकलं तुझं काय आहे तर. माझे काना ना, मी जरी तिकडे होते ना तुझ्याकडेच होते बाई काना. हा
असली ना तर बरोबर तिच्या कानमुलाकडेच असतात, कळलं का?
क्लॅरिटी भारी बोलते.
कुठेही असू दे मग.
फोन भारी आहे.
पण भारी आहे व्हिडिओ, पण भारी आहे तुमचे व्हिडिओ पण भारी येतात.
व्हिडिओ पण भारी येत आहे ना. ते काय म्हणतो, कोणती तर ऑफर चालू आहे ना तुमच्याकडं?
ती ऑफर घ्यायला काच आम्ही आले.
बघितली मी. हा, आम्हाला काहीतरी गिफ्ट द्या ना. तुम्ही सगळ्यांना देता.
सगळ्यांना देता, आम्हाला पण
हा ना, आम्हाला पण पाहिजे. तुम्ही एवढं काम कसं काय करता? एवढं दुकानाचं मॅनेजमेंट करता, अजून घरचं, एवढं कसं काय व्हिडिओ एकटाच बनवताय, एडिटिंग पण कर- कसं करता तुम्ही असं?
काय करू बेटा, मग आता करावंच लागतं ना.
हम्म.
आपली दिदी होती तेव्हा करायची ती व्हिडिओ, म्हणजे रेसिपी टाकायचो ना आपण तेव्हा.
हम्म.
आता ब्लॉग चालू केले.
हा
दादा पण एवढं काम नाही करत एवढं तुम्ही करता दुकानाचं.
अरे वा बेटा, तुला शाबासकी द्यावा लागेल <laughs> त्याच्याबद्दल. बघा मैत्रिणींना, लहान लहान लेकरांना सुद्धा कळत हो, जे माझे व्हिडिओ बघतात ना की त्यांना पण कमाल वाटतीये. काय वाटतं तुला?
मला लय चांगलं वाटतं तुम्ही एवढं भारी व्हिडिओ बनवता एकटेच.
विशेष पण
हा ना, हा बरं, शाबास शाबास, तुला कळत.
बाई मम्मीला
बस ठेवून द्या. करत नाही करत
भाकर जोड.
घ्या भाकरी बनवते का व्यवस्थित? भाकरी स्वयंपाक तरी ते पण नाही बनवत ना.
नाही, ते पण नाही म्हणून.
मग तिला सांग, या मावशीकडून शिक तू.
त्यांचा व्हिडिओ बघ
हम्म, शिका मग थोडं रेसिपी बघत जा त्यांची.
बघत आहे ना भाऊ, बघू बघू तर बनवते.
अरे दिवाळी लावायला लागतं ते कांदा
हा नको लावले, ते वाले लावले
नाही नाही, ते लावले बरं, आत्ताच आणलंय ते.
लावेल आहे, केव्हा लावला?
तेव्हा ते वरीच पडले नाही का? इथं पडले हे
हा
हा, ते काय लावले, आम्ही
मग
हे बाई इधर नवीन आहे ते.
पण लावले.
लावला का?
हा
फक्त लिंबू मिरची लावा.
राव राहू दे, चालेल, लिंबू लावा भरा.
हा, तिकडं नाही, इकडं. पैसे नाही घ्यायचे का? हा.
घ्या मावशी.
काय द्या
दहा रुपये दे.
हा मैत्रिणींनो, ही हसमुख आहे, हसमुखी आपल्याकडून किराणा भरती, जरी लांब राहायला गेली.
हम्म.
खूप छान आहे, स्वभाव पण चांगला आहे, माझ्यासारखाच आहे तिचा स्वभाव. तिचे माझ्या जिंदगीत रोज भांडणं होतात.
तरी आम्ही किराणा घ्यायला इथंच येतो.
येतो तर तिला ना आपल्याकडून हे बारा महिन्याचा किराणा भरती महिन्याला, तर तिला गिफ्ट हे पाकिट. आणि तिनं दिवाळीचा आता कितीचा भरलाय?
आठ हजार.
आठ हजाराचा किराणा भरलाय. तर आठ हजाराचा किराणा तिला हे गिफ्ट पाकिट दिलं आपण.
साठी पण तरी पण मी त्यांच्याकडेच किराणा घ्यायला येते, कारण त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि किराणा पण खूप चांगला राहतो. असं होलसेल भावात देतात.
नींबू पावडर है.
ये
तुला काय द्यायचं दादा, बोला आता.
ये कैसा है ये वाला डब्बे में?
काय आहे?
एक सौ पचास.
एक सौ पचास कम करो, हमको कम करो, हाँ? वो भाभी को कम करा था तुमने.
हाँ, पूरा कम करके देना.
कम करो हमको.
ए, तीन से तीस नहीं गेलो.
हाँ, कम करो.
हिसाब करो अभी, कम कम करके.
तो पचास जीरो छह.
दिख रहा है कुछ?
बात पता नहीं तेरा.
मेरे यही मेरे को पाँच सौ दस.
हम्म.
पाँच सौ दस.
कौन लगता
कौन ननद है.
ननद मतलब?
नन्ना नन्ना लगता ननद बहन देते है, क्या बहन है.
हे एक देऊ का? हा एक देऊ का?
तो फिर से पूरा कम कम करके देना.
कम ही भाव है.
कम करो.
इसको भी कम कर.
ऑफर भी कम कर
इसको पचास को.
हाँ.
देता है तेरे दूसरा.
ये कितनी है?
ये जो स्टैंडर्ड माल है ना, इसमें मार्जिन कम होगा.
तीस रुपया नब्बे पैसे का बीस है. नौ सौ रुपये. तीस रुपया नहीं, बीस रुपया नौ सौ रुपये दे.
अरे बाबा, हातात बघून घे, पुन्हा माशी दे.
ये नहीं हो, अरे इसमें मा- मार्जिन नहीं मिलता ज्यादा.
देतोय का?
इस तोरा.
ये दिया ना उस दिन आके देख नहीं, आके देख.
हाँ, दो पाँच पाँच का दो.
क्या रे?
अब क्या अंतर है ये तो?
नींबू पावडर है हो.
नींबू पावडर है वो, वो दिया था उस दिन.
मिलेगा ना?
ये तो अच्छी है, ये
ऐसे जंपा और पाँच का दो. इसको बिल्कुल कम नहीं देते.
हाँ.
कम करो. हाँ.
तीस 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 ला बस एक दे.
और तीस रुपये लगाना.
नहीं, उसको मांगो, मेरे को नहीं मांगो.
ए ए उस भाई.
तो तुम्हारी माँ है वो.
हाँ, मेरी सगी माँ है नहीं है ना, दूर की माँ है.
दूर की माँ तू क्या बोली? मैं बोला तो तेरे पास से लूंगा तो बोले.
बाद में आते ना उधर दीजिए ना, फिर क्या उसका लगा रहे हैं, हमारा जो हिसाब है वही करो.
हाँ,
ए, उसका पा- कौन देगा तुझे उस दिन?
देती ना वो.
कब आएगी इधर?
पूरे बाकी जाएंगे.
मालूम नहीं मेरे को.
मालूम नहीं. अरे, मालूम नहीं मेरे को.
हाँ.
काय झालं?
दोनशे सात.
क्या हो गया का?
नाही, ती जाय बाई नाही का त्याची तिकडे ती त्याची ती होती सगळ्याला मला फेकून द्यायची तीस रुपये घ्यायची.
हा हा मग
ती म्हणते दे गेली.
बघा दोन तीन दिवस वाट.
हाँ माकी देती हूँ ना, कल लेते हैं उसको माकी देती हूँ तुमको.
हा दे.
नाही आली तर मग देते मग आपलं लिहून राहते तर.
हाँ ठीक है. नाही नाही, तो उसको बोला था ना मैं तू.
हो दादा, धर ना बाबा, दे तिकडे त्याला कॅरी बॅग.
पाँच सौ पन क्या हुआ? कितनी है? पाँच सौ पंद्रह है क्या?
एक
कति कम नहीं करा क्या तुमने?
अरे डिस्काउंट दिया सब.
लोड लोड गाडी वाले.
हाँ कहाँ डिस्काउंट करा तुमने?
ये एक सौ पचपन का डेढ़ सौ, एक सौ पैंतीस का एक सौ तीस, साठ वाला पचास.
क्या? हाँ क्या? कोई अस्सी अस्सी वो भाभी को तीस में दिया था ना तुमने?
इथला मोबाईल कुठे दादा?
ए, हे कोणी कोणी चालते?
पंद्रह नहीं देती मैं, पाँच सौ देती.
ना पाँच सौ.
मोबाईल सुद्धा नाही का
हाँ पाँच सौ देती मैं,
मग तीस रुपये देना.
मी आता.
पाँच सौ देती हूँ मैं.
और एक किलो दो ना मेरे को मैदा. मतलब सस्तो लाग्ने हामीले दिने वाला मैदा एक और एक किलो दो भाभी.
हम्म
त्यहाँ
इथं आता तर मोबाईल ठेवताना बी
मोबाइल
कोण नाही आलं, कुठं कोण नाही होतं?
के मोबाइल है क्या?
हाँ
मोबाइल उधर है ना,
सायलेंट काय करून ठेवलं?
ते सायलेंट वाला आपोआप काय झाले माहित नाही.
रिकॉर्ड करने के लिए उधर है. एक और मैदा दो ना मेरे को.
मी कावर माहिती देऊ. इथं इथं ठेवा ना माहिती, इथं ठेवा आणून.
ये पाँच पंद्रह रुपया कट कर
हम्म.
क्या?
पंद्रह मगन तीस रुपये कट करने का है.
नहीं नहीं, पंद्रह रुपया कट करो मेरे को.
किसको देने का है?
खतरा खुदरा नहीं कट उधर.
वो वो है क्या तांदूळ है क्या?
पाँच सौ देती हूँ मैं और मेरे को मालूम
तांदूळ
बेसन का कौन सा तांदूळ?
नहीं है
आ, सस्ता वाला बीस तीस रुपये किलो,
तुमने मेरे हमको कुछ नहीं छूट करा.
तीस वाला.
तीस वाला एक किलो देऊ ना मेरे को तांदूळ.
हाँ, क्या तीस वाला दोनों.
क्या समझे?
तांदूळ एक किलो लिन्छु क्या साटो बनाउनु.
आज ले जाऊँ
हुन्छ साटोवाला पकाउनु चामल साटो भन्दा हुन्छ. यहीको त त्यहाँ मलाई मिठो मिठो हुन्छ दिनु नै तामाङ बिना त्यो हामी पनि तामाङ तामाङ एक हजार पन्ध्र.
मैं नहीं देती हूँ. हाँ पंद्रह उस भाभी को छूट करना है, हमको कुछ भी छूट नहीं करना है.
हाँ ना
वो भाभी को <laughs> अच्छा लगे, हमको अच्छा नहीं लगेगा.
अरे ये जो तेल है ना इसमें
भैया ले वो भाभी को एक सौ तीस में दिया था वो भैया बोलो आपको.
इसमें तो एक एक सौ तीस में लगाया मैंने.
हाँ अनि किन क्यों आपले एक सौ पैंतिस बोला?
आणि ये
तो पहला भाव एक सौ पैंतीस, इससे पाँच रुपये डिस्काउंट है, एक सौ तीस लगाया.
पंद्रह बीस नहीं दिए दिया यिनले त.
चामल पनि हो.
ए तो बेसन आणावं दोन गोण्या तिकडे काय?
पिस्ने वो लिहिना हं
अय तुमच्या काका अहिले पिस्ने कहाँ पिस्नुहुन्छ?
हो, यादी काढा तर हळूहळू.
भाजी
किन्ने मग म तर पिस्नु न
भाजी
कति किलो मागुमा?
आधा यिनको आधा देऊ न।
तिस रुपियाँ आयो नि।
कोणाची
हम्म यिनको आधा किलो देऊ यो चामल।
यादी? कोणाची?
ती साखर कट्टा
चामल मिना चामल पिठो बनाउनु लाग्यो।
चालू.
कहाँ
त्यहाँ मेलामा रविबार
मका पोहे दोन किलो, भात पोहे दोन, पोहे दोन किलो, शेंगदाणे पाच किलो, तूप तूप करतो एक किलो, चिवडा मसाला दोन किलो, खोबरं
सातो गर नि
त्यही त क्या
एक किलो, मैदा दोन किलो, बेसन तीन किलो.
अरू के लेने वाला है?
शुभ काय बघा.
जे म त आधा मैदा मात्र
किती वाजले?
दीड वाजले.
तेल कसो हुनु नि।
हा.
कर
हम्म.
और
बरै के गर्नु?
आधी किलो लग्ने आए।
और तेल देऊ मेरे को ये
एक किलो भइहाल्छ नि
एक तेल दो.
मेरो फिर से हिसाब करो ये कम कम करके फिर।
दर किती
आपका बी भाव आहे.
यो चामल क्या है? कितने रुपये किलो है?
तू खात माझ्याकडे तेल खात होती आहे का ते?
तीस रुपये। पाँच सौ मेरा हिसाब नहीं करना।
ते नाही का? एक आहे का?
मैत्रिणींना तीन वाजले, तीन, तरी अजून आमचं जेवण नाही आहे.
मका पोहे दे एक दुकान.
मी तर आलेली अशी अशीच इथंच थांबले. तर चला आता आपण जेवायला जाऊ.
साखर पोहे
तीन वाजले, काल वाजले होते सव्वा चार, आज वाजले तीन.
साखर पोहे का नाही झाले चला.
हा, तुला जेवायचं का नाही तुला?
कोणाला? आता हे बाय पातळ झालं सगळं, अजून पातळ व्हायला बसलो, भूक लागली, जेवायचंय.
पोहे पाच किलो का साधे?
आणि बाई म्हणती वा किराणा काढून दे. आता काय करू बाई?
काढून दे बाबा.
हा? अगं बाई, तीन वाजले तीन, सकाळी नाश्ता करत नाही मी, काही नाही करत.
जेवण कराय माझ्या घरी चल, माझ्या घरी ये. पुढे गेली बहीण आपली दुसरी स्वयंपाक करायला.
मैत्रिणींनो घरी आलो आता आम्ही सव्वा तीनला. जेवण करू. हे बघा, सकाळी व्हिडिओ टाकायच्या नादात माझी डाळ सुद्धा जळून गेली मसुराची. आम्हाला काय आले गिफ्ट बघू शकत्या. काय हे? हे बघा हे आम्ही ज्यांच्याकडून दूध घेतो ना विकायला आपल्या दुकानासाठी, तर त्यांच्याकडून हे आपल्याला गिफ्ट आले. तर काय बघू, हां बघा, या बघा. चला ठीक आहे, मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे, मोबाईल चार्जिंगला लावू, जेवण करू. मैत्रिणींनो चला, घरून मग परत जेवण करून दुकानात गेले, कारण खूप उशीर झाला होता. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला म मला सांगायचं आहे, दुकान चालवणं सोपं नाही आहे, खूप अवघड आहे. पण आम्ही तिथं म्हणून एवढी दुकान चालवतो आहे, सहनशीलता पाहिजे माणसामध्ये. आणि दुसरी गोष्ट, दुकानामध्ये काही काही असे गिऱ्हाईकं येतात ना, असे डोकं लावतात. आता ते बघा तुम्ही किती डोकं लावलं.
गिरायकांना असे दिवसाचे असे किती गिरायकं येते तर. आणि तिथं ते लिंबू मिरची जे बांधणारा आलेला होता ना, बघितलं ना तुम्ही, ते तिथं लिंबू मिरची बांधलेलं आहे अगोदरच, तरी ते जबरदस्तीनं बांधायला लागलं आहे. तर तुम्ही विचार करा या गोष्टीचा, त्याला हे कळायला पाहिजे इथं आहे आधी बांधलेलं, आपण कशाला बांधायचं. पण ते जगात असे लोक आहे दुसऱ्याचा विचार अजिबात करत नाही, स्वतःचा विचार करतात फक्त, दुसऱ्याचा पण विचार करा ना. आता त्याला विचार पडला फक्त त्याचे पैसे कमवायचं पडलं त्याला तिथं की आता हे बांधून देऊ आपण, आणि आमचे बाबा जर असते ना तर आमच्या बाबांनी ते बांधून घेतलं असतं, म्हणून ते बांधू लागला. पण आम्ही दोघं जण होतो, दीपक आणि मी, तर आम्ही त्याला ते बांधूच दिलं नाही. असे लोक जबरदस्ती करते तर काही काही लोक ना असे जगामध्ये, तर मग मला ना खूप संताप होऊन जातं, मला ना मग तळपायची मुंगी माझी मस्तकाला जाते, मला नाही आवडत अशी जबरदस्ती करायला. तर काय करणार आहे आता जगामध्ये असे बी लोक आहेत तसे बी लोक आहेत. आम्हाला दुकानामध्ये असे नमुन्याचे असे नमुन्याचे लोक भेटत येतं. आता तुम्हाला काय सांगू मी, पहिले तर नवीन नवीन असे लोक भेटायचे, बापरे. आता तुम्हाला काय सांगू मी, आता तरी जरी असे लोक आता तरी असे कमी भेटणारे लोक आहे. कारण ते कसं राहते, जे बोलत नाही ना त्याचा ना लोकांना अजून फायदा उचलीत येतं. आम्ही कसं प जास्त असं बोलत नाहीत ना लोकांना, तर त्याचा मग आमच्या काळ्या बाबाचा तर लोक अजूनच फायदा उचलीत येत. मी असल्यावर तरी मी जराशी बोलते पटकन, कडक बोलते ना, तर मग लोकं थोडंसं घाबरत येतं. नाही तर मग काळ्या बाबाला आमच्या इतके येड्यात काढते तर तुम्हाला मी काय सांगू. तर असे किराणा दुकानामध्ये असे असे काही लोकं येतात ना, तर सगळ्यांना तोंड द्यावं लागतं आणि सगळ्यांना दिमाग मग दिमाग आपला ना भेजानं आऊट होऊन जातं. मला हे दुकान टाकली तेव्हापासून मला ना आता ना दोन चार महिन्यापासून बीपीच्या गोळ्या पण चालू झालेल्या आहे. मला ना आहे सवय बोलायची, खरं बोलायची सवय आणि तोंडा बोलायची सवय मला, आणि लोकांना ते जमत नाही, खरं बोललेलं जमत नाही आणि तोंडा बोललेलं जमत नाही. आणि मला माघारी बोलायची सवय नाही, जे बोलन ते तोंडा बोलायचं आणि मग मला संताप होऊन जातं, मग माझी चिडचिड होऊन जाते दुकानामध्ये. आणि लोकांना ते तोंडा बोलायचं एक, माघारी बोलायची एक, ती तशी सवय मला नाही, अशी सवय मला नाही. जे बोलन ते तोंडा बोलायचं, जे बोलन ते खरं बोलायचं. आणि मग मला तेच मग भोवतं, मग मी जे बो खरं बोलते ना मग मलाच ते भोवून जातं. मग मला आता बी पीच्या गोळ्या चालू झालेल्या आहे, तुम्हाला मी काय सांगू. आणि खूप खूप नुकसान झालेले दुकानामध्ये, खूप लोक नमुने नमुन्याचे येतात, खूप फसून जातात. आता तुम्हाला मी काय सांगू, जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. तर चला जाऊ द्या. लक्ष्मीपूजन आहे आज, आता आमच्या घरात तर दुसरं फराळ पाणी काही केलेलं नाही आहे. लक्ष्मीपूजनाचं पुरण वगैरे घालू म्हटलं नैवेद्यापुरतं. आणि मैत्रिणींनो दुसरी गोष्ट, मी यावर्षी आमची दिवाळी खूप आनंदाची आहे, कारण यावर्षी आम्ही खूप छान मनापासून इतकं लोकांना गुलाबजामुनचे पाकीट वाटले ना, तर मला आम्हाला खूप आनंद आहे. आणि आता लोकं याच्यात प्रत्येकाचा नजरिया वेगळा राहतो बघायचा, माझा वेगळा आहे आणि दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय. आता मी इथं धड धष्टपुष्ट दिसते ना, तर मग लोकांना असं वाटतं की काळेबाईला काही दुःख नाही आहे, काळेबाईकडले पैसा आहे. ह्याच्या मागं खूप, या दुकानामागं खूप रामायण महाभारत खूप कष्ट आहे. मग त्याच्यामुळं पैसा दिसतो आणि मेहनत पण करावं लागते. आणि मी दुसऱ्याकडे बघत नाही, मला दुसऱ्याकडे बघायला वेळ पण नसतं, पण लोकं माझ्याकडं पहिलं बघतील की काय करते काळेबाई, कसं करते काळेबाई, तर ते लोकं ना पहिलं बघतील. तर तसं मला लोकांकडे बघायला वेळच नाही. तुमच्या समोरच आहे जे काही सगळं आहे ते तुमच्या समोर आहे. तर हे असे आमचे काम आहे मैत्रिणींनो, सकाळ ते संध्याकाळपर्यंत कामं करावं लागते. तर आणि फक्त माझं एकच आहे, कामाचं फोकस आणि माझ्याकडून काय चांगलं होईल, माझ्याकडून लोकांपर्यंत मला कसं चांगलं पोहोचवता येईल, मी ह्याचा प्रयत्न करते. मी बाकी माझा विचार करत नाही की मा मी काय करते, मी काय कमवते, मी काय ठेवते. ह्याचं फळ तर भेटतंच आणि भेटलं. आपण चांगले कर्म करत राहिलो, आपण चांगले कष्ट करत राहिलो ना मैत्रिणींनो, तर ह्याचं फळ ना ऑटोमॅटिक भेटत आहे आपल्याला. तर ते मला भेटलेलं आहे, ऑटोमॅटिक भेटलेलं आहे, कष्टाचं फळ भेटलेलं आहे, मेहनतीचं फळ भेटलेलं आहे, लोकांसंग लोकांसंगाच्या चांगल्या संबंधाचं पण फळ भेटलेलं आहे. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. मी असे तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ टाकत जाईल, तुमच्यापर्यंत पोहोच करत जाईल. आणि दुसरी गोष्ट, मी जगाकडे लक्ष देत नाही, काय कोण म्हणेल ते, ज्याला जे म्हणायचे ते म्हणतील आणि जाग्यावर बसतील. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, जग कसं आहे, पायानं चलू देत नाही, घोड्या बी चलू देत नाही, त्याच्यामुळं ना कोणाकडे लक्ष देत नाही. आपण काय करतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आपण चांगलं काम करतोय का वांगलं काम करतोय आपण हे बघायचं आणि पुढं चालत राहायचं. ते पाठीमागं टाकत चालायचं. आपण चांगलं काम केलेलं पाठीमागं चालायचं, वांगलं केलेलं पाठीमागं चांगलं चालायचं. फक्त उचलताना पाऊल चांगला उचलायचा, तर त्याचं ना बरोबर आपल्याला अनुभव भेटतं, परिणाम भेटतं. आता बघा ना, हे बघा इथं मी आज ही झिरोतून एवढी दुकान उभी केलेली आहे. मी कधी या जिंदगीत विचार पण केला नव्हता की आपली दुकान एवढी होईल. फक्त मेहनत करत गेले, कष्ट करत गेले, कर्म चांगले करत गेले. तर मला हेच सांगायचे, तुम्ही पण असेच कामं करत चला, लगेच फळं नका बघू. आता काही लोक आहे ना लगेच फळ बघतात, आज काम केलं का उद्या फळ भेटन, उद्या फळ भेटत नाही, त्याला ना टाईम लागतो फळ भेटायला, पण भेटत ब जरूर फळ भेटत. आपण चांगले कामं करत राहिलो ना तर त्याचं फळ जरूर भेटतं. आता माझं मी सांगते, मी यूट्यूबवर आठ महिन्यापासून काम करते, तर मी थोडी बघायला लागले की लगेच माझं फळ भेटन का मला, लगेच माझं चॅनल मोनोटाईज होईल का. होईल तेव्हा होईल, पण कष्ट करत राहायचे, यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहायचे, चांगले पोहोच लोकांपर्यंत चांगलं आपले विचार मानत राहायचे. तर चला ठीक आहे, राम राम सगळ्यांना. हा व्हिडिओ इथंच संपवू आता आपण. चला मैत्रिणींनो.